तर मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, कोरेगाव हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज अ, नुकतंच सातव्या गटात आपले अ, राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा आपला सर्वांचा लाडका बिंदोरचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जाणारा आपला mathur गट पास झाला आहे आणि त्याच्यासोबत पळाला आपला सर्वांचा लाडका आदत किंग राजा. तर अ, भाई नमस्कार पहिल्यांदा आपल्याला. अ, काय सांगाल, आजचं मैदान गट पास झाला आपला mathur, काय सांगाल?
अ, कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये ना, जिथे इथे हिंदकेसरी मैदान होतात तिथे खूप पळायची इच्छा असते आणि भरपूर दिवसापासून नियोजन चालू होतं राजाचं आणि mathurचं. आज अ, म, नियोजन जुळून आलं आणि चांगली गाडी पळाली आणि गटपास केला, आनंद आहे.
अ, नक्कीच अ, आदत किंग राजाला निवडण्याचं कारण, नक्की याच्या मागचं कारण काय म्हणजे?
आदतमध्ये mathur जास्त पळतोय, कारण की म- एवढा मला माहीत आहे का आदत जेवढा कितीही पळू द्या त्याला उचलूनच नेणार शंभर टक्के, कुठेतरी त्याला चढओढ करणार mathur.
बरोबर.
नाहीतर लेवलचा बैल असला तर मग ते लेवलमध्येच पळत राहतो, पण आदत असल्यानंतर आदतला घेऊन जातो, त्याच्या ताकदीने उचलून नेतो पळाच्या जोरावर.
अ, नक्की नक्कीच आपल्यासोबत शाकीरभाई पण आहेत. काय सांगाल शाकीरभाईंबद्दल, काय सांगाल, कसं काय म्हणजे नियोजन?
आनंद वाटला शाकीरभाई सोबत पळून, कारण की या bailgada क्षेत्रामध्ये पण एक अ, मुस्लिम समाजामध्ये माणुसकी आहे आणि आदर आहे, ते सुद्धा आज आपल्या नंदीला देव मानतात आणि त्यांच्या दावणीला अ, सगळेच चांगले टॉपचे तीन बैल आहेत. तीन बैलांचा चांगला मला अनुभव आहे आणि त्यांना पळताना बघितला आहे मी. चिमण्या झाला, अ, वापस राजा झाला आणि दुसरा काय सम्राट सम्राट झाला.
सम्राट.
चांगले बैल आहेत आणि आनंद आहे का ते पण एकदम फॅमिलीसोबत त्यांचे लहान बाळापासनं पूर्ण त्यांचे अ, ज्येष्ठ असतील घरातले सगळेच त्यांना प्रेम लावतात, जीव लावतात. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत राहिलो आहे. त्यांचा एवढाच का या शर्यती क्षेत्रामध्ये त्यांना खूप यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच.
दादा, आता एक अ, मानाचं हे कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान आहे आणि तुम्ही mathurच्या चाहत्यांसाठी कधी अ, जेव्हा वेळेस मोठं मोठं मैदान असेल त्यावेळेस तुम्ही mathurला त्या ठिकाणी आणत असता. चाहत्यांना तुम्ही कधी नाराज करा आणि mathurनं पण आजपर्यंत कधी नाराज केलं नाही.
तर पुसेगाव नंतर मानाचं मैदान हिंदकेसरी बोलला तर कोरेगावच आहे सध्या.
आपला mathur हम्म.
मग त्याच्यामुळे या मैदानाला पळायची अ, म्हणजे मजा वेगळीच आहे आणि आनंदसुद्धा आहे, कारण की चाहत्यांना पण वाटतं का घाटावर आला पाहिजे.
हम्म.
आमचं घाटावरचं नियोजन नव्हतं, पण चाहते पण खूप अ, अ, हे करायचे, मेसेज वगैरे करायचे, कॉल करायचे.
हम्म. मेसेज वगैरे करतात तुम्हाला. हां.
मग ते चाहत्यांना पण कुठं नाराज नाही करता येत आणि हिंदकेसरी मैदान असल्यामुळे आ, अजून आनंद वाटतो किताबासाठी पाहायला.
हां. आणि अं, दादा, आता समीरभाई यांच्याकडे आपला mathur या ठिकाणी असतोय. समीरभाई यांविषयी काय सांगाल?
काय सगळे आमचा ग्रुप आहे, एक फॅमिली सारखा ग्रुप आहे आणि सगळ्यांचा आदर आहे माझ्या मनामध्ये.
हां. हां.
जसं ते माझा आदर करतात तसं मी करतो.
पुढे पुढे
त्यांच्या विश्वासाने, त्यांच्या भरोश्यावर इकडे mathur पाठवतो.
धन्यवाद.
शाकीरभाई, अं, शाकीरभाई, अं, गाडी आज कशी पळाली आज गाडी काय सांगाल?
शाकीरभाई काय बोलणार हे घ्या देव.
अं, बिंदूरचा बादशाह आपला mathur होता आणि आपला आदत राजा होता, कशी पळाली आज गाडी काय?
गाडी एकदम चांगली पळाली आणि mathur पण छान आहे पळाला. जागेपासूनच अं, शिफ्टीला गाडी घेऊन पळत होता, कारण इकडं तिकडं डोली दिली नाही गाडी. अं, लई शहाणा बैल पळतो. आज आणला त्यामुळं कळाला बैल खरोखर लईच बैल राजा बैल आहे mathurचं. जेवढं तारीफ केली तेवढी कमी आहे. आज गाडी आणल्यावर कळत होता.
शाकीरभाई, कुठेतरी mathur एक असा बैल आहे की ज्या बैलाबरोबर अं, पळण्यासाठी कितीतरी दिवस लोक वाट बघत असतात.
हो हो.
आणि सामान्य बैलगाडी मालकांची ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस अं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस जेव्हा मी बोलत असतो त्यावेळेस आपण विचारत असतो की तुम्हाला कोणाबरोबर पळायचे, प्रत्येकजण म्हणत असतो की आम्हाला mathurबरोबर पळायचे. तर त्याचं कारण मित्रांनो एकच असतं की ते स्पष्टपणे सांगतात की या बैलगाडी क्षेत्रामध्ये एकमेव व्यक्ती असे आहेत की राहुलभाई आजपर्यंत कधी वायदी घेतली नाही, कधी घेणार नाहीत.
हो.
त्यामुळे ज्याचा बैल पळतो त्याच्याबरोबर mathur हा शंभर टक्के पळतो.
नाही. हो.
त्यामुळे त्या प्रत्येक बैलगाड्याची मालकाची इच्छा असते की mathur आपल्याबरोबर एकदा तरी पळावा आणि तो आज तुमच्या राजाबरोबर पळाला.
हो.
काय सांगाल?
राजाबरोबर पळाला लय आम्हाला पण सगळ्याला आनंद आहे. गावाकडं पण सगळे लावी बघते आज mathur सोबत पळणार आहे राजा आणि लय मोठा नाव होणार आहे आज mathur सोबत.
हम्म. बर. एवढा आहे. हिंद केसरी मैदानामध्ये तुम्ही आज अं, mathurच्या गाडीवर बसला, काय सांगाल?
हो. का mathur कारण सगळ्याची अपेक्षा राहते mathur बरोबर mathurची गाडीवर खानाला बसा ड्रायव्हर पण.
हां हां.
आणि आज आम्हाला योग आला mathurची गाडीवर बसायला.
अं, राहुल दादा तुमच्याबरोबर आहेत, राहुल दादांविषयी काय सांगाल?
भाईच्या जेवढी तारीफ केली तेवढी कमी. भाई लय राजा माणूस आहे.
हां, बरोबर.
हा, आता आपण सांगितलं ना काहीच होणार नाही, सगळे
नक्कीच
हम्म.
पब्लिकला माहिती आहे काय व्यक्ती म्हणून.
बरोबर. बरोबर.
हो,
नक्कीच आज अं, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा मैदानासाठी भाई, तुम्हाला पण शुभेच्छा. नक्कीच आपला mathur गुलाल घेऊन जाईल, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.